नमस्कार मंडळी, कसे आहात? मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. अशी रोजची सुरुवात असते आपली, पण आज काय चेहरा समोर आणलेला नाही आहे, त्यामुळे ओळख पटावी म्हणून आपलं रोजचं स्लोगन मी बोललेले आहे. आता आज आपण, तुम्ही रोजचे नाश्त्याचे पदार्थ बघून बघून बोर झाला असाल शॉर्ट व्हिडिओमध्ये, म्हणून म्हटलं आज लाँग व्हिडिओमध्ये थोडंसं नाही का हॉटेलसारखी पनीरची भाजी तुम्ही एकदा अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी भाजी होते. फक्त तेलाचं प्रमाण कमी वापरलेलं आहे, भाऊ आलेला आहे त्यामुळं, नाहीतर ह्याच्यापेक्षासुद्धा मी कमी प्रमाण वापरते. आता नॉर्मली आपल्या तेलाच्या कुणी किटली वगैरे वापरतं तर किटलीमध्ये एक पळी असते ना, त्या अख्ख्या पळीमध्ये आपल्याला पूर्ण भाजी करायची. मग अर्धी पळी हा मसाला भाजण्यासाठी मी घेतलेली आहे. मग कांदा छान भाजला का नाही की त्याच्यामध्येच दीड टोमॅटो टाकला आहे मी. सुरुवातीला जे कांदे घेतलेले ते मी मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेले, किंवा मोठे असतील तर दोन कांदे बस होतात. आता पनीरची भाजी म्हटली की नॉर्मली जास्त कांदा टोमॅटो वापरला जातो, पण तुम्ही जर काजू वापरले ना तर एवढा कांदा वापरावा लागत नाही. तर आता इथं मी आलं, लसूण आणि काजू टाकलेले आहेत, पाच सहा पाकळ्या भिजत ठेवलेले काजू मी. ही चांगलं आपल्याला मिश्रण आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही ग्रेव्ही किंवा कोणती पण भाजीला जेवढं तुम्ही बाकीच्या गोष्टी भाजून घेणार ना तेवढी भाजीला चव लागते. मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित भाजून झालं, शिजला तो कांदा टोमॅटो त्याच्यामध्ये की त्याच्यामध्ये मी घरचे मसाले जे असतात तेच वापरते. म्हणजे आपला आमच्या घरचा कांदा लसूण मसाला, आमच्याकडे कांदा लसूण मसाला म्हणण्यापेक्षा चटणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. घरचाच मी गरम मसाला वापरलेला आहे, सासूबाई माझ्या गावाकडून करून देतात. आणि ही जी आहे ती धन्याची पूड आहे, थोडीशी हळद टाकली आहे. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही एकदा अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा. खूप साऱ्या कमेंट येत होत्या की लाँग व्हिडिओमध्ये पण रेसिपी टाका, पण मी टाकल्यावर तुम्ही बघत नाही म्हणून मी लाँग व्हिडिओमध्ये रेसिपी टाकत नाही. शॉर्टमध्ये टाकली की थोडंसं बघितलं जातं, पण लाँगमध्ये बघितलं जात नाही. मी अजून काय एवढी तुमच्या ओळखीची झाली नाही असं मला वाटायला लागलं आहे. आता मस्त कसुरी मेथी टाकून आपल्याला ते एकजीव करून त्याची घ्यायची एक पेस्ट करून. आता इथंसुद्धा तुम्हाला समजू शकते की मी तेलाचं प्रमाण किती कमी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. ही भाजी चौघांची आहे, म्हणजे एकाच्या वाट्याला किती तेल येईल तुम्ही समजू शकता. आता एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो चांगला भाजून घ्यायचा आहे. आता बारीक चिरलेला कांदा घेण्याची का गरज आहे तुम्हाला सांगते. तुम्हाला जर हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी पाहिजे असेल, ग्रेव्ही बघा हॉटेलची ग्रेव्ही कशी असते आणि आपल्या घरची प्लेन ग्रेव्ही, प्लेन ग्रेव्ही अजिबात म्हणजे मी सांगते तुम्हाला एकदा अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. तर आता याच्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक पेस्ट केली आहे ती करून घ्यायची आहे. आता तेल कमी असल्यामुळे कढई करपू शकते, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकू शकतो आपण, कारण स्टीलच्या कढईमध्ये करपतं, नॉनस्टिकच्या कढईमध्ये करपत नाही.
व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ग्रेव्ही ऑलरेडी आपण भरपूर भाजून घेतलेली आहे सुरुवातीला, कांदा टोमॅटो नाही का मसाला वगैरे टाकून. आता तरीसुद्धा आपल्याला मीठ टाकून त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसं मी पाणी टाकलं आहे, त्यामुळं नाही का अंगावर उडू शकतं हे ग्रेव्हीतलं, त्यामुळं आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि चांगली ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. जेवढी ग्रेव्ही तुम्ही शिजवून घेणार ना तेवढी भाजीला चव येणार. छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजीचं समजू शकतं टेक्स्चर की काय काय तेलानं असा फरक पडला बघा, आहे तशीच छान भाजी दिसतीये. अंगावर येऊ नये म्हणून त्याच्यावर झाकण ठेवून छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता एक दोन ते तीन वेळा आपल्याला चेक करायचं आहे नाही का, ग्रेव्ही इकडून तिकडून आपल्याला परतून घ्यायची व्यवस्थित. बघू शकता तुम्ही सेम हॉटेल सारखी कन्सिस्टन्सी आहे, अगदी प्लेनही नाही आहे आणि अगदी जाडसरही नाही आहे. खूप छान असं नाही का अशी भाजी होती, एकदा नक्की करून बघा. मसाल्याचा डबा ठेवून देते, सगळे उडायला लागले आता माझ्या गॅसवर. तर झाकण ठेवून शिजवायचं आहे. तेल कमी टाकलं ना की असे प्रकार थोडेसे होत जातात, किंवा हिरवी मिरची जरी तेलात टाकली ना कमी तेलामध्ये तरी ती ठसकते. पण आता वजन कमी करायचे म्हटल्यावर थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तेलाचा फरक एवढाच पडतो आणि शरीराला तेलाची ॲक्च्युली गरज आहे म्हणून आपण तेल पूर्णपणे सोडत नाही आहे, म्हणजे मी पूर्णपणे सोडलेलं नाही आहे. तुम्ही कसं करताय हे कमेंट करून नक्की सांगा. आता याच्यामध्ये मी पनीर टाकलेलं आहे पूर्ण ग्रेव्ही शिजल्यानंतर. आता ही व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकदम एकजीव परतून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आता आपल्याला जास्त शिजवून घेण्याची गरज नसते, कारण आपण ग्रेव्ही ऑलरेडी भरपूर भाजून घेतलेली आहे. तर तुम्हाला पाहिजे एवढं तुम्ही पाणी पाणी टाकू शकता, पण एकदम पाणी टाकायचं नाही आहे, हळूहळू हळूहळू करत पाणी टाकायचं आहे. खूप छान भाजी तयार होणार आहे. तर एक विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे, माझ्या पद्धतीने वजन कमी करायचं असेल, मी माझा प्रत्येक अनुभव तुमच्याबरोबर शेअर करत आहे, तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना आपल्या चॅनलचं सजेशन द्या, जवळच्या खास मित्रमैत्रिणींना. तर अशा प्रकारे एक दहा मिनिटांनी आपली भाजी खूप छान अशी तयार होणार आहे. तुम्ही नक्की एकदा भाजी ट्राय करा. काय फरक आहे सांगा हॉटेलच्या भाजीत. कमी तेलाची भाजीसुद्धा खूप सुंदर होते, ओरिजिनल टेस्ट लागते त्याची. फक्त चावून चावून खायचं आहे, काहीही खायचं आहे, कोणताही इच्छा मारायची नाही आहे. चहाची सोडली तर चहाचीसुद्धा इच्छा गुळाच्या चहाने पूर्ण होते. तर बाय बाय, छान राहा.